स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. शिक्षक सन्मान अभियान अंतर्गत six top techno teacher of Maharashtra competition, विषय काव्यस्पर्धा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सादरकर्ता कुमारी ईश्वरी रुपराव लोही, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडवा, केंद्र झाडगाव, पंचायत समिती राळेगाव, जिल्हा यवतमाळ. कवितेचं नाव सावित्रीची लेक. कमजोर नाही कोमल आहेस, कमजोर नाही कोमल आहेस, अबला नाही शक्तीचं रूप आहेस. घाबरू नकोस, तू सावित्रीची लेक आहेस. घाबरू नकोस, तू सावित्रीची लेक आहेस. आवाज उठव, आज ती वेळ आहे, कर निर्मिती तुझी तू खंबीर आहेस. घाबरू नकोस, तू सावित्रीची लेक आहेस. घाबरू नकोस, तू सावित्रीची लेक आहेस. क्रांती तू, ज्योती तू, तू विद्याही आहेस. मस्तावलेल्यांसाठी कर्दनकाळही तू आहेस. घाबरू नकोस, तू सावित्रीची लेक आहेस. घाबरू नकोस, तू सावित्रीची लेक आहेस. अज्ञानाचे तिमिर छेदून रथावर स्वार आहे. अज्ञानाचे तिमिर छेदून रथावर स्वार आहे. फक्त विसरू नकोस, उत्कृष्ट निर्मितीची साक्ष आहेस. घाबरू नकोस, तू सावित्रीची लेक आहेस. घाबरू नकोस, तू सावित्रीची लेक आहेस. संस्काराची खाण आहे, सर्वोत्तम मान आहे. नम्रतेची साथ ठेवून वेदनेची तुला जाण आहे. घाबरू नकोस, तू सावित्रीची लेक आहेस. घाबरू नको.